बस बस बस, राहू दे उभी तशीच.
नमस्कार मित्रांनो, आज रविवार आणि आपण आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणच्या रविवारी भरणाऱ्या बैल बाजारामध्ये. एक फार जबरदस्त अशी लाल कंधार जोडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जबरदस्त म्हणजे खूपच जबरदस्त, खूप छान, खूप सुंदर, खूप देखणी जोडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जसे आपण आम्ही जोड्या तुम्हाला सुंदर सुंदर चांगल्या चांगल्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे एक असं जबरदस्त विद्यार्थी घडवण्यासाठी हॉस्टेल आपलं राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी चालू आहे. राजूरच्याच परिसरामध्ये क्षेत्रामध्ये तुम्हाला एक तिसरी, चौथी, पाचवी या विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेची तयारी घेण्यासाठी आपण हॉस्टेल सुरू केलेलं आहे आणि फार जबरदस्त रिझल्ट आपल्या हॉस्टेलचा आहे. आपल्याला त्याचा जर अनुभव घ्यायचा असेल तर आपण निश्चितपणे एकदा चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या माझ्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. आणि सध्या जी जोड आपण पाहता एक जबरदस्त अशी जोडी आहे. किती दात आहे हो? सहा दात.
सहा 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 दात आहे.
दोन्ही सहा सहा दात जोडी आहे. रंगी शिंगी आहे, दिसायला एक नंबरची जोडी आहे. एक नंबर म्हणजे एक नंबर, खरोखर खूप सुंदर अशी जोडी पाहिल्याच्या नंतर आपल्या दावणीला असावी कुणाची इच्छा होणं साहजिक आहे. तर पाहू शकता एकदा दादा जरा इकडे फिरव माझ्याकडे जरशी जरा. अतिशय चपळ, तेज तर्रार. बरं, कामाला कशी असेल बरं?
कामाला चालू आहे, सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची फुल गॅरंटी, काहीही अडचण नाही. जरशी जरा कासरा धरल्यासारखे मागून धरता येईल का मोकळे जरा? आपण येऊ दे वापस. बस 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 बस. थोडासा अपघात या ठिकाणी झाला, भैयाचा पाय अडकला दगडामध्ये आणि तो पडला. ठीक आहे, चाललंच आहे.
बस राहू द्या, राहू द्या, उभी राहू द्या.
बस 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 बस.
आकड्यातच नाही पाहिजे.
किती सहा दात आहे का नाही? सगळ्या कामाला फुल चालू. बंडूभाऊ कावळे यांच्या दावणीची ही जोड आहे आणि ते मागे नागोरी तुम्हाला दिसत आहेत, त्यांचेही व्हिडिओ आपण पाहणार आहोत, बनवणार आहोत. तर ते व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ दिसेल. काय किंमत सांगितली बरं यांची?
ते एक चाळीस.
एक चाळीस. लय झाली ना?
कमी करू या घरात बसल्यात.
कितीतरी एकदा.
एकदा आणि
हा
दहाच्या वर.
एक दहाच्या वर खाली होऊन जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. मुख्य मालक बंडूभाऊ कावळे. पंच्याण्णव हजारापर्यंत घ्यायला सोडायला हरकत नाही. पण मित्रांनो, जोडी फार जबरदस्त आहे बरं का. तर अं, या जोडीसाठी तुम्ही बंडूभाऊ कावळे यांच्याशी संपर्क साधू शकता. एकदा मोबाईल नंबर सांगा, तुझाही सांगितलं चालतो.
ऐंशी दहा त्रेसष्ट.
ऐंशी दहा त्रेसष्ट.
एकोणसत्तर ऐंशी.
एकोणसत्तर ऐंशी. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला नागोरीचा पण व्हिडिओ मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. याही जोड्या आहेत, नागोरी जोड्या आहेत, भरपूर जोड्या आपल्या या राजूर बाजारामध्ये आहे. तर अ, या नागोरीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.